माहिती की आम्ही इथेच ठेवलेलं.
मी किती शोधलं, कोणी लपवला?
हे मी होती
सो या दोघींचं चाललंय आता.
तुझा मोबाईल होता सायलेंट वर.
सायलेंट वर नाही, एरोप्लेन मोडला टाकलेला सायलेंट.
हाय गाईज, मी पौर्णिमा, साक्षीची बहीण, आणि मी तिच्यासोबत एक प्रँक केलेला आहे. मी तिचा मोबाईल लपून ठेवलेला आहे. सो आता तिचा तो पडलेला आहे, मूड ऑफ झालेला आहे तिचा.
फायनल फ्री झाले आम्ही दोघं.
आणि आपण बघूया आता ती काय करते ते.
काय नाही फ्री झाले. काय रे?
काय झालं साक्षी? काय झालं?
काय नाही बोलली ना.
मग अशी का मूड ऑफ करून बसलेली आहे?
काय नाही.
ओ काही नाही. फोन बघाल काहीच कसा पडलेला आहे, मोबाईल गेला तर आई. आणि या दोघी तिला समजायला बसलेले आहे तिथे.
कोण आहे ना आपला?
आणि हे आमचे जितू जिजू जीच ओ भाकऱ्या.
भाकरी खायला या.
आणि हे पप्पा राकेश जिजू.
घे तुला.
त्याला भरवणार जेवायला.
इकडे या.
साक्षी कुठे गेला फोन तुझा?
पाच मिनिटं बस.
रडते का? काय झालं? काय नाही झालं.
साक्षी फोन कुठे गेला? चल आपण शोधूया.
जा ना तू गप्प.
आता फोन शोधूया चल.
मला नाही शोधायचं.
गाईज ती मोबाईल शोधायला लागली आहे, पण तिला भेटणारच नाहीये मोबाईल.
मला प्रसाद दिला.
आणि हे आमचे जिजाजी.
ए
हाय.
प्रसाद दिलाय मला. हाय.
अरे क्या नील भाई, मामा को प्रसाद दो ना.
जा मामाला दे जा, ते नको देऊ, हातावर दे जा, हातावर दे मामाला.
सो आपण बघूया ती कुठे कुठे मोबाईल शोधते ते.
अरे पहिला मामाला दे जा.
अरे क्या नील भाई, इधर आओ.
काय तू पण बाबा यार, शिट. अरे माझा हात तुला दे.
पिंकाताई हाय कर.
एवढं असं
हॅलो हाय,
ही आमची
अरे बाबा
अरे प्रसाद.
पिंकाताई.
नमस्कार.
नमस्कार.
असं दे.
कुठे कुठे शोधते,
काय काय बाबू, मला प्रसाद दे.
तिथे भेटणारच नाहीये.
हातावर दे दादा.
हातावर हातावर
तिथे पण नाहीये साक्षी.
Thank you. आईची जय.
नाही जास्त ते जास्त हे नाही चालत राहिलं मग.
हा फोन कोणी लपवलेला ते सांग.
तुला माहिती होतं खरं सांग.
कोणी लपवलेला?
मग तुझा तोंड काय एवढा पडलेला? आणि तुला कसं माहिती की आम्ही इथेच ठेवलेलं?
मी किती शोधलं, कोणी लपवला?
हे मी होती.
का लपवला?
सो या दोघींचं चाललंय आता.
तुझा मोबाईल होता सायलेंट वर.
सायलेंट वर नाही, एरोप्लेन मोडला टाकलेला सायलेंट वर.
तुझा मोबाईल आहे ना, कुठे पण पडलेला होता, तुला माहितच होता तुझा मोबाईल कुठे होता.
चला बस झालं.
जा रे जा.
काही तिचा मोबाईल भेटलेला आहे आणि आता हिचं तोंड
काय काय
तुम्ही घेतलं तिला.
बघा कसं
हा राहू दे, ती पण आपली आहे.
असते.
पाण्याची बाटली दिली का त्यांना?
सो तुम्हाला प्रश्न पडला असेल की साक्षीची व्लॉगमध्ये मी काय करते, तर तिचा मोबाईल आम्ही लपवलेला, त्यामुळे तिला मी बोलली की मी माझ्या मोबाईलमध्ये शूट करते, टेन्शन घेऊ नकोस तू, मोबाईल भेटेल.
पिठोरीची सुट्टी आज घ्यायची
आणि तिचा मोबाईल
हो
तर उद्या घेणार मी.
आम्हीच लपवून ठेवला.
ह तुम्हाला नंतर बघते मी, थांब ना
सगळे उद्या
सो ह्या प्लॅनमध्ये
जरा.
जागरण होणार आहे ना.
माझी भाची जिया पण होती.
नंतर
जिया, प्लॅन सक्सेस
तुझ्या तर आता मी सगळे
कसं तिला
चांगलं रडवलंय.
सगळ्यांना बघणार मी.
ॲक्च्युली गाईज ती खरंच रडली आणि ते शूट करायला मला भेटलं नाही आहे कारण तिने तोंड लपवलेलं, तर तिला रडताना बघायचं होतं.
मला
हिला कशी रडत होती ते नील.
माझा फोन लपवलेला त्या लोकांनी.
आणि हा आमचा डॅम्बिश नीलुड्या.
किती वेळापासून, दोन तासापासून फोनच शोधते मी.
नीलू हाय कर. तू यूट्यूबला दिसणार आहेस माहिती आहे तुला?
माझा
अरे ब्लॉग चालू आहे, बोल हॅलो गाईस बोल.
हा ब्लॉग चालू आहे, हॅलो कर ना, हॅलो गाईज.
शामिल होती त्याच्यामध्ये.
खूप मस्ती करतो, खूप मस्ती करतो, आज जरा पण थांबत नाही, पाच मिनिटं थांबत नाही. बोल हॅलो गाईज बोल.
आता नंतर ब्लॉग यांचा.
काय बोलला ते मला पण नाही समजलं, तुम्हाला समजलं असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा.
तो आला परत काहीतरी.
सो हा आमचा फॅमिली टाइम, सगळे बसलेले आहे तिथे. तुम्हाला प्रश्न पडला असेल ना की साक्षीचा ब्लॉग मी का करते, तिचा मोबाईल मी लपवला.
हाय. येस, कारण साक्षीचा फोन हरवलाय ना.
हो, तिचा मोबाईल मी लपवलेला.
ती गेमर मीच होती त्यातली, मोबाईल लपवणारी मीच आहे.
साक्षी पण तू हे व्हिडिओ मी करते ते टाकणारच ना ब्लॉगमध्ये, की फक्त मी शूट करते?
नाही टाकणार, नाही टाकणार आहे मी.
असं नको करू यार, माझी मेहनत जाईल.
असं नाही, तुझीच बहीण आहे ना ती. आता हे व्हिडिओ मध्ये काय काय तुझीच बहीण आहे ती.
हा मी तेच बोलते ना. हो आता माझी बहीण आहे तर माझीच बहीण बोलणार ना.
बघू कशी दिसतो. पण पिठोरीला या सगळ्यांनी आमच्याकडे असं बोल.
अरे झाली पिठोरी.
झाली झाली.
आणि हा आमचा कालू शेठ खूप डॅम्बिश आहे. बोलो हाय कर, बोल हाय गाईज. आपण पिकनिकला गेल्यावर करतो ना हाय गाईज.
Hi guys.
नानू ए आरवी इकडे ब्लॉग मध्ये येशील लवकर ये.
तू फक्त मला
सो आम्ही दाखवतच राहू तुम्हाला की आम्ही काय मजा करतोय, किती मजा करतोय ते. आमच्यासोबत कंटिन्यू व्हिडिओ बघा.
किती सोनं पडलं माझ्या, मला दिसतच आता गावी गेलेलो ना, ओलामध्ये बसलो.
काही चुकीचं बोलत असेल तर सॉरी, कारण माझा फर्स्ट ब्लॉग आहे. अगं चालूच नव्हता केलेला बाबू. सो गाईज लोक इथे श्रद्धेने पाया पडतात आणि आमच्या साक्षीचं काहीतरी वेगळंच चालू आहे. नाही बघा
ए सोड ना.
पाया पडण्यासाठी शूट करते ही.
कशाला
म्हणजे काहीही असतं, काहीही असतं या लोकांचं, खरंच खरंच.
आडवी करू.
न सरता श्रावण महिना ग, सरता श्रावण महिना. न पिठोरी आई आली घराला ग, पिठोरी आई आली.
गाईस, तर या आपल्या दोघी बहिणी, दोघी पण सेम दिसत आहेत.
हाय गाईज, मी पौर्णिमा आणि ही देवयानी उर्फ पुनू आणि सोनू. यो पुनू आणि सोनू सेम दिसतो ना गाईज आम्ही दोघे.
हाय कर, हाय. या- या दोघी जणी खूप आमच्या घरात डॅम्बिस आहेत आणि या दोघी आणि या दोघींमुळे आमचं घर अपूर्ण आहे.
Wow, oh my God. मग आता
आणि ही आमची तिसरी बहीण,
आणि हा आमच्या गोंड्या, आमचा गोंड्या कुठे आहे?
ही आमची काकू.
काकू काकू खूप कामामध्ये आहे.
काकू हाय कर. काकू काम करते सध्या तरी.
व्हिडिओमध्ये काकू
आपण अगं काकू
काकू ब्लॉग बनवणार.
काकूला पण हाय करायला सांग. तुझं झाला तुझं.
बहिणी आल्यात आज.
माझे चार
या दोघी जणी फोटोज काढतायत. आता ही तिसरी गेली आहे, तिघी जणी फोटो काढतायत आता. ओ, हे आमचे पप्पा आमच्या ताईचा फोटोशूट करतायत. ही आमची सोनूताई, ही मितूताई आणि ही आमची दीदी तुम्ही ओळखता. आणि हे आमचे सुमित भाऊ. सुमित भाऊ हाय करा. नमस्कार. मम्मी पप्पा आता फोटो काढतायत.
साईडला हो ना नील, साईड हो. मम्मी इकडे बघ.
खातायत. राकेश भाऊ काय करताय तुम्ही?
हाय, घेतोय भाजी.
हाय. भाजी घेताय?
Yes yes.
मी पण येऊ तुमच्यासोबत वाढायला? नानू हाय, कसं आहेस? बरा बरा. कुठे चाललास?
आम्ही इथे खेळतोय.
चल मी पण येते मग. काका हाय.
Yes guys. हाय.
ही बघ आमची आत्या जेवते, आमची वैशुताई जेवते, जिया, नील हाय. मग काय आज खायला काय आहे?
जेवायला डाळ भाजी,
जिलेबी नको आम्हाला, गुलाबजाम पाहिजे होते.
लापसी आहे, लोणचं आहे,
अजून आमच्या आत्याला लोणचा कमी पडलाय म्हणून ती काकाला बोलते लोणचा दे अजून.
मिरची आहे, चवळीची भाजी आहे.
<laughs> बघू शकता गाईस, ही खायची थांबली आहे. का थांबली आहे जिया? बहिणी भांडी घासतात आता.
गाईज, आपली फॉरेनची हा foreign trip. She has come from England.
हा,
She is me she can't she can't talk Marathi. She can't talk Marathi.
She can talk only English.
Bangalore illa illa makka makka chaka chaka.
She is Bangalore and she is foreign.
Foreigner. She has come from U S. She is T-shirt standing illa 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 ma illa
She is come from U S. Okay.
And that
<laughs>
mama illa la.
काय करतेस? आत्या बसली आपली आणि ही एक फोन मध्ये बसली आहे.
हे बघा, हे मधीतच आले राकेश जिजू. पैसे अरे इथं पण डाव, इथं पण डाव.
आमच्या दोघांची तर.
ओ जिजू झोपा जावा, नुसते पत्ते खेळता.
अगं साक्षी, असं असतं ब्लॉग.
असंच असतं. मला आले झोप.
सागर मंथन केले, त्यामाजी अवघी जळ सापडले, ते तो अशुभन प्राशन केले, निळकंठ नाम वारी वारी जन्म मरणाचे वारी, वारी पडलो आता संकट निवारी. जय देव जय देव महिषासुरमर्दिनी हो महिषासुरमर्दिनी सुरवणीश्वर देव.
आपला ब्लॉग कसा वाटला?
ब्लॉग एकदम छान वाटला. पहिलाच फटका अर्चनाला भेटलेला आहे अर्चनाने.
आपल्या या ब्लॉगला लाईक, कमेंट, शेअर नक्की करा. तुम्हाला काय वाटतं, करायला पाहिजे?
हो करायला पाहिजे की नाही? आपला शेअर, लाईक, शेअर आणि सबस्क्राईब विसरू नका.
Okay, done.
Ekvira माते की.